युवकांचा मॅनिफेस्टो काय असला पाहिजे जेणेकरून बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकेल? बेरोजगारी दूर केल्याचा दावा केला जात. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी दिल्या जाईल. जेव्हा पडताळून पाहिलं जातं तर प्रत्यक्षात दोन कोटी दिल्या नाही दिल्या.
गव्हर्नमेंटनी प्रयत्न केले स्किल इंडिया, ज्याप्रमाणे जॉब यायला पाहिजे तेवढे नाही आहेत. प्रॉब्लेम हा झालेला आहे की शेती आपली आता पण एवढं तंत्रज्ञान किंवा मशिनरीज नाही आहे, त्यामुळे लेबरवर डिपेंडंट आहे. गव्हर्नमेंट सगळं काही नाही करू शकत आपल्यासाठी. काही काही कंट्रीज, छोट्या छोट्या कंट्रीज, युरोपियन किंवा काही, एवढ्या प्रगती काय केलं, का प्रगती केली त्यांनी? तिथे रूल ऑफ लॉ आहे. कुठला पण प्रोजेक्ट येत असेल, काही असेल, त्यांची मागणी असते की आमचा जे सी बी चालायला हवा, आमचेच वर्कर. असं नाही चालत. Latest example is Elon Musk बावीस तारखेला इंडियामध्ये येणार होते आणि एक्सपेक्टेड होतं खूप मोठी हे करेल तो.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहे कॉर्डिसो या I T कंपनीचे फाउंडर आणि सीईओ संदीप बोरकर. खूप स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रमध्ये. संदीप यांच्यासोबत आपण यासाठी बोलतोय की लोकसभा निवडणुकीचा प्रचार वेगवेगळ्या राज्यामध्ये जोरात सुरू आहे, आरोप प्रत्यारोपही सुरू आहेत. पण या आरोप प्रत्यारोपामध्ये या देशातले मुख्य मुद्दे कुठले, I T कंपनीसमोरची आव्हानं कुठली आणि कसा एम्प्लॉयमेंट हा जनरेट केला जातो, रोजगार निर्माण कसा केला जातो आणि ग्रामीण भागापासून शहरापर्यंत खूप I T तंत्रज्ञानासाठी कॉलेजेस, स्कूल कॉलेजेस आहेत, कोर्सेस आहेत, सिलेबस आहेत, ग्रामीण भागात आहेत, शहरात सुद्धा आहेत. पण मग तिथे त्यांना रोजगार का मिळत नाही आणि त्यांना पुण्या मुंबईकडे, बँगलोरकडे, हैदराबादकडे का जावं लागतं, हाही सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. युवकांचा जाहीरनामा म्हणजे युवकांचा मॅनिफेस्टो काय असला पाहिजे जेणेकरून बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकेल. शाळा कॉलेजेसमधल्या वाढत्या फीज या सामान्य माणसांना परवडतात का, हा एक मुद्दा. सोशल मीडिया हा किती प्रभावी झाला आहे आणि तो समाजाला किती नुकसानकारक आहे, खूप वेगवेगळे मुद्दे असू शकतात. आपण संदीप यांच्यासोबत संवाद याच्यासाठी साधतोय की राजकारण्यांचा अजेंडा, त्यांचा मॅनिफेस्टो हा युवकांचा, युवकांच्या, शेतकऱ्यांच्या आणि सामान्य लोकांच्या, अंडर प्रिव्हिलेज लोकांच्या अजेंडाशी, त्यांच्या जीवनाशी किती सुसंगत आहे आणि त्या संदर्भात किती इम्प्लिमेंट हे सरकार करू शकतं, ते कुठलंही असो, आपल्याला त्याच्या संदर्भात काही फारसं भाष्य करायचं नाही आहे, पण आपल्याला फरक बेसिकली समजून घ्यायचा आहे. तर पुन्हा एकदा खूप स्वागत तुझं. आणि मुळात आता राजकीय सगळं वातावरण सुरू झालं, लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार देशामध्ये सुरू आहे आणि हे सगळं सुरू असताना स्वाभाविकपणे तुमच्या मनामध्ये पण येतं की या देशाचं जनरल इलेक्शन सुरू आहे, याच निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्या पॉलिसीज ठरतात, सरकार ठरतं, मंत्री वेगवेगळे खूप अत्यंत महत्त्वाचे असतात वेगवेगळ्या खात्याचे.
हम्म.
तुम्ही I T कंपनीत आहे तर तुम्हालाही वाटतं की I T कंपनीचा मंत्री कोण असणार आहे.
हम्म.
सगळ्यांचा कॅप्टन जो महत्त्वाचा असतो तो म्हणजे पंतप्रधान असतो, त्यांचं विजन खूप महत्त्वाचं असतं.
हम्म.
असं काय डोक्यामध्ये येत आहे साधारणतः?
<clears throat> सो भारतात भारताची निवडणूक म्हणजे एक खूप मोठा चर्चेचा विषय फक्त भारतात नाही पण पूर्ण जगासाठी असतो. यावर्षी nine hundred and sixty million voters आहेत या इलेक्शनमध्ये क्वालिफाईड. सो ते टोटल जनसंख्या पूर्ण अमेरिकेची आणि युरोपची त्यापेक्षाही जास्त आहे. सो हा एक सगळ्यात मोठा डेमोक्रॅटिक प्रोसेस आहे ती जगात होते. So it is always interesting. आणि आता भारत सगळ्यात जास्त लोकसंख्येचा देश झालेला आहे. सो अजूनच जास्त, तर खूप मायन्यूट लक्ष पूर्ण जगाच्या मोस्ट ऑफ the news मीडियाचं तुम्ही बघाल, सी एन एनपासनं बी बी सी आणि ऑल सगळीकडे वीकमध्ये दोन तीन तरी न्यूज असतात इथल्या इलेक्शन. इथे एवढं इम्पॉर्टंट आहे. फक्त तेच नाही, दुसरं एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे एक युनायटेड नेशन आहे, त्याचं पण ते म्हणतायत की आता सिक्युरिटी काउन्सिलमध्ये मोस्ट पॉप्युलस नेशन इंडिया यांचा पण समावेश व्हायला पाहिजे. सो या सगळ्या गोष्टी कुठे जात आहेत की भारताचं जे मत आहे ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे पुढे, म्हणजे आताही आहे पण त्याचा अजून जास्त इम्पॅक्ट होणार आहे. सो निवडणूक फक्त भारतासाठी महत्त्वाची नाही आहे, सगळीकडेच आहे. आता coming back to specific to India, so at a centre level the direction म्हणजे जी दिशा आहे आपल्याला, जे विजन स्टेटमेंट किंवा काहीतरी म्हणू की ten year, twenty five years, fifty years, त्या विजन पॉईंट ऑफ व्ह्यूनी मला वाटतं की खूप महत्त्वाचं आहे. अदरवा अदरवाईज आपल्याला सामान्य नागरिकांना बाहेरनं वाटतात की हे पॉलिटिकल पार्टीज वेगळ्या आहेत, पण मला वाटतं की फारसा काही डिफरन्स नाही आहे. आपण बघितले कितीतरी नेते या पार्टी ही पार्टी सोडून दुसऱ्या पार्टीत जॉईन झाली आहे. सो इंटरनली मला वाटत नाही, मला थोडाफार जो डिफरन्स वाटतो तो फक्त विजनमध्ये वाटतो की काही काही लोकांनी आर्टिक्युलेटली विजन जाहीर केलेलं आहे, काही काही लोक ते एक्झिस्टिंग गोष्टींबद्दलच गोष्टी करतायत. पण जे काही आहे स्मॉल स्मॉल गोष्टी, म्हणजे मी आता जर बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर सांगायचं झालं, लास्ट पाच वर्षात गव्हर्मेंटनी जो कॉर्पोरेट टॅक्स असतो तो जवळपास पस्तीस टक्के ते त्रेचाळीस टक्क्यापासनं वीस आणि पंचवीस टक्क्यावर आणला. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट खूप वाढली. पण याचं सो जे मोठे बिझनेसमॅन आहेत ते डेफिनेटली खूप खुश आहे याच्याबद्दल. प्रॉफिटेबिलिटी वाढली. तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये बघताच सेन्सेक्स पंच्याहत्तर हजारावर जाऊन पोहोचलेला आहे, जो की तेवीस चोवीस हजारावर होता. सो पण याचा एक दुसरा भाग हे आहे की सरकारच्या खजिन्यात कमी पैसा येतो, कारण की चाळीस टक्क्या पस्तीस टक्का टॅक्सच्या जागेवर आता पंचवीस टक्का येतो आहे टॅक्स. तर दुसरा एक गट असा पण म्हणू शकतो की बिझनेसमॅन लोकांना भरपूर सवलती दिल्या आणि जे पैसे आता कमी येतात त्याच्यामुळे सोशल वेलफेअरच्या स्कीम हे चालू असतं. सो कुठल्याही मुद्द्याच्या दोन्ही बाजू अस असू शकतात. मला खूप फारसा फरक वाटत नाही आहे, मला डिफरन्स फक्त विजनमध्ये वाटतं.
ओके. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या देशामध्ये महागाई, इन्फ्लेमेशन इन्फ्लेशन आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेरोजगारी.
हम्म.
हा देशच प्रचंड इतका मोठा आणि व्यापलेला आहे, विस्तार त्याचा मोठा आहे की बेरोजगारी दूर केल्याचा दावा केला जातो किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी दिल्या जाईल.
हम्म.
पण जेव्हा पडताळून पाहिलं जातं तर प्रत्यक्षात दोन कोटी दिल्या नाही दिल्या तर मग रोजगार कुठे आहेत, मग लोकांचा इतका प्रश्न मांडत का असतात?
हम्म.
कारण शेवटी एखाद्या विचारसरणीशी, एखाद्या सरकारशी, एखाद्या नेत्याशी आपली बांधिलकी असू शकते आणि ते आता आपल्या देशामध्ये खूप
हम्म. हम्म. हम्म.
वाढत चालली आहे.
पोलरायझेशन झालेलं आहे.
पोलरायझेशन खूप मोठ्या प्रमाणात झालं. प्रत्येक नेत्यांच्या भाषणाला गर्दी किंवा जमवलेली गर्दी, इतके पक्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये स्प्लिट झालेले आहेत सगळे, पण प्रत्येकाकडे आपापली सगळी ते तर आपल्याला किती त्यांचे चाहते, फॉलोअर्स आहेत, तर व्होटिंग झाल्यानंतर आपल्याला कळू शकेल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण त्यांचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते जगण्या मरण्याचे, ते काही कोण्या कार्यकर्ते आणि नेत्यांच्या आजूबाजूला राहिल्यामुळे काही कधी संपत नाही.
हम्म, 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 हम्म.
कारण जो पैसा आहे बेसिकली तो लिमिटेड लोकांपर्यंत जात असतो आणि बाकीच्या लोकांना आपल्या जीवनाचे प्रश्न असतात ते नंतर भेडसावत असतात.
बरोबर. हां.
पण पोलरायझेशनमुळे काय होतं बेसिकली की तुम्ही विसरून जाता काही क्षणासाठी आपले प्रश्न.
हम्म. हम्म.
सो ते कायम होत असतं. आत आता आणखी प्रमाण त्याचं वाढलं असेल दोन्ही बाजूकडून. पण हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे आणि तुम्ही आता देश विदेशात नोकऱ्या केल्या, अमेरिकेत होता, चायनामध्ये होता, इंग्लंडमध्ये अनेक वर्ष होता आणि आता तुमची स्वतःची I T company आहे इथे कार्डिसो, आणि तुम्ही हिंजवडीमध्ये तुम्ही राहता आणि तुम्ही मुळात राहणारे हे विदर्भातले, तर आपल्याला साधारणतः अंदाज येतो की तिकडली मुलं इकडे का येतात, का यावं लागतं, मजबुरीने यावं लागतं, स्वेच्छेने यावं लागतं.
हम्म.
ती इकोसिस्टम का डेव्हलप होऊ शकली नाही विदर्भात जर इतके मोठे नेते आहेत तर, आणि ते सत्तेत आहेत?
हा जो मुद्दा आहे युथ unemployment चा, हा खूप इम्पॉर्टंट आहे. एक्झॅक्ट डेटा माहिती नाही, खूप वेगवेगळे स्टॅटिस्टिक्स येतात, तर सांगता नाही येणार किती पर्सेंटेज आहे, पण हा खूपच मोठा इम्पॉर्टंट आहे because आपल्याकडे जॉबशी रिलेटेड सगळं आहे. म्हणजे the social culture जसं आहे, जॉब असेल तर मग लग्न होणार, हे होणार, ते होणार त्याचे. आणि आपल्याकडे रिटायरमेंटनंतर असं सोशल फॅब्रिक नाही आहे. सो पालक मुलांवर डिपेंडंट असतात, तर पूर्ण चक्र जॉबच्या भोवती चालतं आणि अपेक्षित हवे तेवढे जॉब क्रिएट झालेले नाही आहे, हे तर फॅक्ट आहे. म्हणजे ज्या क्वालिटीचे जॉब हवे आणि जेवढे आप आपल्या इथे फक्त इंजिनिअरिंगच नाही, म्हणजे इंजिनिअरिंग एवढे निघतात त्यातले एक वीस टक्के तीस टक्के are qualified to enter the work space. So त्यांचं स्किल पण नाही आहे. गव्हर्नमेंटनी प्रयत्न केले मला वाटतं की skill India for all those thing, but ज्याप्रमाणे जॉब यायला पाहिजे तेवढे नाही आहेत. सो जे एक मेड इन इंडिया प्रवास होता, प्रयास होता और इनिशिएटिव्ह होता आणि काय म्हणतात त्याला, आत्मनिर्भर भारत वगैरे, सो ते ते खूप चांगले प्रयास आहे.
इंडिपेंडंट
कारण की मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आल्या, I T company I T company जेवढे जॉब क्रिएट नाही करू शकत त्यापेक्षा जास्त मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज जॉब क्रिएट करू शकतात. कारण की अँसिलरी इंडस्ट्रीज बऱ्याच असतात. जसं आपल्याला माहिती आहे, एक ऑटो क्लस्टर, इथे एका ऑटो कंपनीच्या मागे जवळपास शंभर दीडशे दीडशे छोटे मोठे दुसरे उद्योग सुरू होतात. तर खूप मोठी ती इकोसिस्टम आहे. सो पण ॲज एक्सपेक्टेड तेवढे झालेले नाही आहे क्रिएट. एक प्रयास सुरू आहे, मे बी इलेक्ट्रॉनिक्स मध्ये जे पुश आहे, सेमीकंडक्टर आणायचा प्रयत्न करतात गव्हर्नमेंट, त्यामुळे हे वाढू शकतं. So coming back to Vidarbha, so again problem is, मला वाटतं की नेते फक्त मोठे राहून नेत्यांच्या हातामध्ये फक्त सबसिडी किंवा इलेक्ट्रिसिटी, वीज वगैरे देणे एवढं असू शकतं किंवा जागा प्रोव्हाइड करणे असू शकतं. पण एका तुम्ही जर बघाल इंडियामध्ये जॉबचे प्रत्येक जागेवर क्लस्टर बनले आहेत. आता मोने मुंबई, पुणे, नाशिक, चेन्नईमध्ये कोयंबतूर एरिया आणि तेलंगणामध्ये पण काही काही एरियाज, बँगलोर, मैसूर किंवा एन सी आरमध्ये काही एरिया. सो हे क्लस्टरमध्ये फॉर्म होतात. सो ते क्लस्टरमध्ये काहीतरी एक्सपर्टीज पाहिजे. सो आपल्याकडे विदर्भामध्ये त्यांना खूप चांगली अपॉर्च्युनिटी होती की textile related, because it's a cotton center, plus fruit processing based on oranges and the local foods and all. तो एक खूप मोठा चान्स होता, बट तो दुसरीकडे गेल्यामुळे ऑटो इंडस्ट्री वगैरे तेवढी डेव्हलप होऊ शकली नाही आहे. मला वाटतं आता भरपूर प्रयास चालू आहे की हे खजीन वगैरे जसं चंद्रपूरमध्ये आहे त्यामध्ये हे चालू आहे.
या
I T सेक्टरसाठी टॅलेंट इनफ अवेलेबल आहे आपल्याकडे, पण I T sector develop व्हायसाठी I I टीचं काय आहे, पहिले एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट्स येतात आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट आल्यानंतर मग लोकल युनिट डेव्हलप होतात. तर त्याला वेळ लागेल, प्रयास चालू आहे, दिलेले आहे गव्हर्नमेंटनी, पण अजूनपर्यंत म्हणजे तेवढा जेवढा हवा आहे तेवढा प्रतिसाद नाही भेटला. इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे पूर्ण, जसं मेट्रो आणि ऑल, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स नाही आहेत. आणि एक मला एक उदाहरण द्यायचं वाटतं की एक चेन्नईजवळ एक कंपनी आहे झो कॉर्पोरेशन, त्याचे श्रीधर वेंबू म्हणून एक फाउंडर आहेत. त्यांचं हेडक्वार्टर सॅन फ्रान्सिस्कोमध्ये होतं. त्यांनी headquarter back to India shift केलं आणि ते पण विलेजमध्ये शिफ्ट केलं आहे.
हो,
सो ते आता एक विलेज म्हणजे तालुका जागा पण नाही, एक विलेज लिटरली शेती, तिथे जवळपास आठशे नऊशे लोकांना जॉब आहे. So that model is very good. म्हणजे सो बघूया कसं कुठल्या डायरेक्शनने जातो आपण.
ओके. तुम्ही शेतीसुद्धा केली होती आणि शेतीचा प्रयोगही केला.
हम्म.
तुम्ही म्हणणार नाही तो पुढे कसं का कंटिन्यू करून घेतला आहे, पण तुम्ही त्या निमित्तानं काही प्रश्न शेतकऱ्यांचे पाहिले असाल.
हम्म.
तर सो हे जे काही चित्र आपल्याला पाहायला मिळते की लेबरसुद्धा तिथे यायला तयार नाही, पैशाचीच गरज नाही.
हम्म.
अनेक ठिकाणी अशा पॉलिसीज आहेत की एकदम लोअर मिडल क्लासला तुम्हाला काही सगळं मोफत सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत विनाशुल्क.
हम्म. हम्म.
मग त्यांची मानसिकता त्यामुळे काम करण्याची झाली नाही का? आणि मग मिडल क्लाससाठी ज्या काही योजना पाहिजे होत्या त्या नाही केल्या गेल्यामुळे तो त्रस्त दिसतो आपल्याला, फ्रस्ट्रेटेड दिसतो किंवा तो प्रचंड इरिटेट झालेला आहे.
हम्म. हम्म.
एकतर पैसे येत नाही घरामध्ये, कमी पैसे येतात आणि खर्च जास्त आहे.
हम्म. हम्म.
आणि आपल्या देशामधला पॉप्युलेशनचा मुद्दा खूप मोठा आहे. तो आता प्रिलिमिनरी जे बजेट युनियन झालं होतं त्यात त्यांनी पॉप्युलेशनचा मुद्दा कमी करण्यासाठी म्हणून एक समिती गठीत केली जाईल असं म्हटलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
What you say?
So जो लोअर रगवर एम्प्लॉयमेंटचा जो इश्यू आहे तो एक आधीच्या यू पी ए गव्हर्नमेंटनी मनरेगा स्कीम काढून शंभर दिवस गॅरंटीड रोजगार ही स्कीम चालवली होती. त्याला ॲक्च्युली you N वगैरेनी त्यांनी भरपूर हे दिले होते, म्हणजे आवडली होती स्कीम त्यांना लोकांनी. ते त्यांनी आफ्रिकेत वगैरे पण मला वाटतं काहीतरी ट्रायल बेसिसवर ट्राय केलं होतं. सो ती स्कीम तसं बघितलं सोशल अँगलनी खूप चांगली होती ती स्कीम. त्याचे इश्यूज दोन तीन म्हणजे जे वाईट परिणाम असे झाले आहेत की काही काही लोक फ्रीमध्ये धान्य मिळतं आहे आणि what ever oil, मीठ यासाठी थोडे पैसे लागते लागतात, त्यासाठी थोडे दिवस काम करायचे किंवा जे मधले मिडलमॅन राहायचे ते त्यांच्या सह्या घेऊन त्यांना अर्धा पगार द्यायचा. त्यामुळे एक प्रॉब्लेम हा झालेला आहे की शेती आपली आता पण एवढं तंत्रज्ञान किंवा मशिनरीज नाही आहे, त्यामुळे लेबरवर डिपेंडंट आहे. सो बऱ्याचशा शेतकऱ्यांना लेबर मिळायचा त्यामुळे इश्यू झाला. सो त्याच्या मागची जी थॉट प्रोसेस होती ती खूप चांगली चांगली आहे. आणि आता नवीन जे गव्हर्नमेंट आहे ॲक्च्युली दहा वर्षात तो प्रोग्राम डबल केला त्यापेक्षा जो आधी होता यू पी एच्या. So it was a very good policy which was carry forward by this. Only thing is की त्याचं त्याचं जे अंमलबजावणी किंवा इम्प्लिमेंटेशन म्हणता येईल ते जसं आता तुम्हाला काहीतरी बांधायचं आहे किंवा नाला काढायचा आहे, गव्हर्नमेंटनी प्रयास केले की जिओ टॅग करून कामात प्रोग्रेस आहे की नाही ते बघतायत. तर मला वाटतं की त्यामध्ये आणखी थोडंसं जर लक्ष घातलं, तंत्रज्ञान वगैरे वापरलं तर ती स्कीम एक चांगली होऊ शकते. म्हणजे रोजगार वेलफेअर पण होईल आणि थोडे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट पण होईल. आता तफावत अशी आहे की ते पैसे घेऊन जातात, काम होत नाही आहे, पण गव्हर्नमेंटचा पैसा चालला आहे. आता जो फ्रस्ट्रेशन आहे मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लासचा म्हणतायत, तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट इथे इथे जी मला मेन्शन करायची आहे, आता इन्फॉर्मेशन सगळ्यांजवळ आहे because of social media आणि इझी इंटरनेट. तर सगळ्यांनाच माहीत. आधी काय होतं, एका तुम्ही गावात किंवा विलेज तालुक्यात राहिलं, तुम्ही तेवढ्याच एरियात राहायचे, जास्तीत जास्त तुमचं एक्सपोजर न्यूजपेपर किंवा टी व्हीवर जे दिसतं ते. आता सोशल मीडियामुळे तुम्हाला सगळंच दिसतं की लोक मुंबई, पुण्यात किंवा आउटसाईड इंडिया पण कसे राहतात. आणि त्यामुळे लोकांची जी विचारसरणी झाली आहे ती ॲस्पिरेशनल झाली आहे. डोकं असं असतं की ते एक वेळा एक्सपांड झालं, तुम्ही त्याला मग परत रिव्हर्स नाही करू शकत. एक वेळा त्यांनी पाहिलं आहे सगळं, तर ते डोक्यात तुमच्या नेहमी राहणार. तर ते सो ॲस्पिरेशनल हे झाल्यामुळे काय आहे की साहजिकच ते कम्पेअर करतात की आपल्या इथे एवढं मिसिंग आहे, एवढं पॉसिबल आहे. ते यामध्ये मग काही काही लोक ते पॉझिटिव्हली घेतात, ते जिद्द पकडतात की मी तसं करेल. तसे आपल्याला उदाहरण दिसतात, बऱ्याच लोकांनी झिरोपासून स्टार्ट करून मोठे मोठे उद्योग काढले आहेत. बी व्ही जी इंडिया जर बघितलं तुम्ही एक, किंवा तशा टाईपचे हनुमंतराव गायकवाड साताऱ्यावरून निघून आज राष्ट्रपती भवन, पार्लमेंट सगळीकडे त्यांची सर्व्हिस घेतात सगळ्या एअरपोर्ट्सवर. आणि तसंच रिव्हर्समध्ये तुम्ही विचार केला ते फ्रस्ट्रेट होतात की आपल्याला काहीच नाही आहे. सो तो एक मानसिक ॲटिट्यूडचा भाग आहे. गव्हर्नमेंट सगळं काही नाही करू शकत आपल्यासाठी, काय आपल्याला करावं लागेल.
काही आपल्यालाही करावं लागतं, ओके. आता आपण बघितलं की असं म्हणतो ना आपण की जनरली सिक्युरिटीमध्ये दोन गोष्टी असतात, एक एक्सटर्नल सिक्युरिटी आणि एक इंटरनल सिक्युरिटी अशी मांडणी करतात जनरली जे एक्सपर्ट्स लोक आहेत. ते एक्सटर्नल म्हणजे चायनाचा धोका आहे, पाकिस्तानचा धोका आहे, आजूबाजूचा आहे. इंटरनल याच्यामध्ये आपण नक्सलाईट आपल्याला धोका वेगवेगळ्या ठिकाणी, किंवा असे काही थोडेसे स्लीपर सेल्स असतात टेररिस्ट लोकांना मदत करणारे, जे सव्वीस अकराच्या प्रकरणात आपण पाहिले अटॅकमध्ये. आणि काही ठिकाणी आपण असं म्हणतो की खूप जास्त ट्रॅफिक कंजक्शन, प्रत्येक ठिकाणी चिडचिड, हां, तुम्हाला सुख, समाधान, सॅटिस्फॅक्शन नाही. तुम्ही कामही करत असाल तर खूप तासन तास काम करता आणि मग तुम्ही बस्ट होता किंवा तुम्हाला एम्प्लॉयमेंटच नाही आहे.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही आता पुण्यासारख्या कल्चरल सिटीमध्ये सातत्यानं गाजणारा मुद्दा म्हणजे कोयता गँग.
हम्म.
म्हणजे ज्या पुण्यात तो इंटरनॅशनल सिटी आहे, नॅशनल कल्चरल कॅपिटल आहे, एज्युकेशन हब आहे, त्याच्यामध्ये असं गँगवॉर म्हणजे कोयता घेऊन जाता, काय सिक्युरिटी आहे तुमची?
हो. हम्म.
म्हणजे आणि हे पुण्याच्या एका फेजसाठी सुद्धा हे अजिबात चांगलं नाही आहे, भूषणावं नाही आहे.
हम्म.
पण गेल्या दोन अडीच वर्षांपासून सातत्यानं कुठल्या तरी रस्त्यावरून एक कोयता गँग जाते आणि ती दहशत माजवते. जो क्राईम रेट आहे हे काय आहे बेसिकली हे समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा समाजातल्या एक्सपर्टनी करायला पाहिजे आणि या ठिकाणी सगळे लोक एकत्र बसून तो सोडवायला पाहिजे.
हम्म.
किंवा एकमेकांवरती दोष देऊन काही उपयोग नाही. काही गोष्टी तर तुम्ही अपोजिशन आणि रुलिंग पार्टीमधले लोक बसायला पाहिजे. तुला काय वाटतं, जनरली वाचत तर असतोच आपण, सोशल मीडियामधनं व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतात.
हम्म.
सो हे काही गोष्टी आपल्याला अशा अनार्कीसारख्या वाटतात का?
हम्म.
कुठे देश चाललेला आहे, सोसायटी जे पोलरायझेशन झालं आहे, so what you think?
So C, म्हणजे जी इंडियाची इमेज जर आपण म्हणजे बऱ्याच गोष्टी बोललो अनएम्प्लॉयमेंटपासनं, आणि त्याचं unemployment सॉल्व्ह करायसाठी आपल्याला अट्रॅक्ट करावं लागेल मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज अँड ऑल, बरोबर? ते बाहेरचं भांडवल त्यासाठी येणे आवश्यक आहे. ते पण इंडियाचं जे इम्प्रेशन जे पडतं, जे खूप दिवसापासून आहे, ते म्हणजे सगळे कंजस्टेड रोड्स आणि जसं म्हणालं की local crime and rule of law नाही आहे.
हां,
तुम्हाला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपण बरेच वेळा प्रश्न पडत असेल की काही काही कंट्रीज, छोट्या छोट्या कंट्रीज, युरोपियन किंवा काही, एवढ्या प्रगती काय केलं, त्याचं खूप तुम्ही जर विश्लेषण कराल ना, एक नंबर वन गोष्ट आहे, एक गोष्ट जी स्टँड आउट होते, का प्रगती केली त्यांनी, तिथे रूल ऑफ लॉ आहे. रूल एक मॅग्ना कार्टा जर ऐकलं असेल इलेवन्थ शतकात, त्याच्यानंतर त्याला इम्प्लिमेंट केलं. रूल ऑफ लॉ म्हणजे जे ठरलेलं आहे सगळ्यांनी ते इम्प्लिमेंट होणार. आपल्या इथे इश्यू काय आहे की लोकल पॉवर सेंटर बनतात. आता विलेजेस शहरामध्ये येतात, पुण्यामध्ये आत्ताच तेवीस विलेजेस समाविष्ट झाल्या पुण्या सिटीमध्ये, बरोबर.
पुणे सिटीमध्ये तेवीस गावातल्या.
सो तिथे लोकल पॉवर सेंटर असतात, तिथले सरपंच असेल किंवा काय असेल सगळे, त्यांना असं वाटतं की तो त्यांचा त्यांच्या हातातनं तो पॉवर जायला नको. सो तिथे कुठला पण प्रोजेक्ट येत असेल, काही असेल, त्यांची मागणी असते की आमचा जे सी बी चालायला हवा इथे, आमचेच वर्कर, त्यांची एक्सपर्टीज नसेल तरी त्यांना ते करायचं असेल, तर असं नाही चालत. आता जसं मी आधी पण म्हणालो, इंडिया किंवा महाराष्ट्र किंवा पुणे आपण आयसोलेशनमध्ये नाही राहत, it's interconnected world. तो सगळं तुमचं जे कम्पॅरिझन होतं ते दुसऱ्या इंडियामध्ये एवढे जर मॅन्युफॅक्चरिंग प्लांट किंवा काही टाकायचं आहे आणि जर त्यांना ह्या सगळ्या इश्यूज दिसतात की जर पॉलिटिकल पार्टी बदलली, त्यांचे रूल बदलले की rule of law फॉलो नाही केला, एवढी रिस्क त्यांना काय घ्यायची आहे?
okay, हां, बरोबर.
ते व्हिएतनामला जातील, त्यांना माहिती आहे तिथे कोणीही काही आलं तरी सेम चालू राहील.
हं. हां, बरोबर.
म्हणजे one of the latest example is Elon Musk बावीस तारखेला इंडियामध्ये येणार होते आणि एक्सपेक्टेड होतं खूप मोठी हे करेल ते, पण त्यांना कुठेतरी काहीतरी होऊ शकतं हे, म्हणजे I am just गेसिंग की हां की मे बी नवीन गव्हर्नमेंट आल्यावर केलेलं बरं राहील, कारण की इंडियामध्ये सो माझं याच्यामध्ये म्हणजे हे या अशा वेगवेगळ्या गोष्टी सगळीकडे चालू असतात, पण याचं मेन कारण आहे की रूल ऑफ लॉची तेवढी रिस्पेक्ट नाही आहे.
हा रिपोर्ट्स मिळाले. हां, म्हणून ते त्यांनी थांबवलेलं.
रूल्स आहेत, त्याचं इम्प्लिमेंटेशन्स नाही आहेत.
हं.
आपल्या इथे जेवढी शांतता वगैरे दिसतं ते because of cultural affinity, जे कल्चरल कल्चरली लोक पीसफुली लोक आहे इथे, म्हणजे आपल्या इथे, त्यामुळे एवढे क्राईम रेट नाही आहे.
हं.
नाहीतर जे प्रपोर्शन आहेत एक लाख लोकांपुढे एक पोलीस चौकी, या केसमध्ये आफ्रिकन कंट्रीज किंवा कुठल्या कंट्रीजमध्ये अशी हाहाकारी असते. सो पण आपल्याला आपलं ते उदार रोल मॉडेल नाही, आपलं रोल मॉडेल आहे we should be very peaceful and सगळेजणं त्यांना जे काही त्यांचे ड्रीम्स आहे, ॲस्पिरेशन आहे, at least they should have a way to you know achieve that.
बरोबर. Okay.
म्हणजे सगळेच अचीव नाही करणार, बट ते जाऊ शकले पाहिजे. आणि हे असे जर गुंडे वगैरे, तर एखाद्याने बिझनेस काढलेला आहे, तो किती कष्ट करून काढतो आणि असे गुंडे येऊन त्याच्याकडनं वसुली वगैरे करत असेल तर ते हां
हा एक्स्टॉर्शनचा मुद्दा खूप आहे आणि आत्ता या ब- चाकण म्हणजे शिरूर लोकसभा कॉन्स्टिट्युन्सी आहे ना, तिथे चाकण, शिक्रापूर आणि या सगळ्या भागात जिथे चार चार मोठ्या एम I D C आहेत, तर इथे एक्स्टॉर्शनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
हम्म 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 हम्म
मग हे कोण कंट्रोल करणार? हे पॉलिटिकल सिस्टमला कंट्रोल करावं लागणार आहे, त्याशिवाय दुसरा कुठला ऑप्शन नाही.
बरोबर बरोबर बरोबर
इतर ठिकाणी तुम्ही सगळं करता की नाही, ईडीची कारवाई करता, मोठ्या मोठ्या पॉवरफुल लेण्याला नेता, सिलेक्टिव्ह नाही करायला पाहिजे.
करेक्ट. इथे करायला हवं, सिलेक्टिव्ह नाही करायला पाहिजे ते.
आणि दुसरं म्हणजे तुम्ही करू शकता ना, मोठ्या पॉवरफुल लोकांना तुम्ही आतमध्ये टाकू शकता, पण तुम्ही ग्राउंड लेवलवरती मग तुम्ही असं समजू नका की ती माणसं मग आपल्या एका पार्टीशी संबंधित आहे म्हणून कारवाई नाही करायची.
बरोबर. इच्छाशक्ती हवी. हम्म. बरोबर. कार्यकर्ते हम्म.
त्या इंडस्ट्रीला जर थ्रेट बसलं ना, तर ती इंडस्ट्री मागे येते आणि तिथून ती इंडस्ट्री बाहेर बाहेर जाते.
बाहेर जाते. बरोबर.
आणि हे ॲक्च्युअल पुणे डिस्ट्रिक्टमध्ये शिरूर आणि या भागामध्ये सगळं सुरू आहे. सो खूप धन्यवाद अ, संदीप, अ, तुम्ही अत्यंत विस्तारानं उत्तरं दिली.
Thank you.
एक अ, इलेक्शनच्या निमित्तानं खूप वेगवेगळे मुद्दे असतात आणि ते कधी प्रकाशात येत नाही. आरोप प्रत्यारोप सुरू असतं, प्रचार करत राहतात आपापला अजेंडा. सो एक समाजातल्या वेगवेगळ्या लोकांचे व्ह्यू पॉईंट येणं, जे ॲक्च्युअल काम करतात, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून ज्यांना ऐकायचं असेल, ज्यांना करायचं असेल, ते त्यावर इम्प्लिमेंट करतील किंवा किमान लोकांना कळेल सुद्धा की एवढ्या सगळ्या जनरल इलेक्शनमध्ये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि हे अशा लोकांकडून हे मुद्दे ठेवलेले गेले ज्यांचा अनुभव आहे, ज्यांनी देशविदेशात नोकरी केली, ज्यांना भारताबद्दल ओढ आहे, शेतकऱ्यांबद्दल, गरीब लोकांबद्दल, अंडर प्रिव्हिलेज लोकांबद्दल सुद्धा आहे. स्कूल एज्युकेशन हा मुद्दा आपल्या बोलण्यातनं राहून गेला, तो पण प्रचंड महाग झाला, मीटअप होत नाही आहे.
हम्म.
असे सगळेच अत्यंत ज्वलंत मुद्दे आहेत. या मुद्द्यावर सरकारनं आपलं लक्ष वेधलं पाहिजे, अ, हीच आपली इच्छा असते.
Correct.
पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you very much Manoj. All the.